सुटला. vitthal kesari कातरगडावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. कुणाच्या नशिबी पहिल्या क्रमांकाचा मान आहे? कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि कोण झाला पहिल्या क्रमांकाचा मानकरी? डोळ्याचं पारणं फिटलं, हजारो प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या फायनलला. कुणाच्या नशिबी प्रथम क्रमांकाचा विठ्ठल केसरी किताबाचा मान? हा एकदाच रिप्ले घ्या, स्क्रीनवर एकदाच रिप्ले घ्या. आहा, कसा पळतोय पहिलवान. आहा. हा. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. पाचशे प्लस बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. अठ्ठावन्न गट पळाले, आठ सेमी आणि आता फायनलचा फेरा. सुंदर असा आजच्या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून काम पाहिलं ते प्रसिद्ध झेंडा पंच आमचे.